राष्ट्रीय पिछडा वर्ग ओबीसी मोर्चाच्या माध्यमातून चौधरी विकास पटेल, राष्ट्रीय अध्यक्ष, राष्ट्रीय पिछडा वर्ग मोर्चा, नवी दिल्ली यांच्या नेतृत्वात संपूर्ण भारतामध्ये ओबीसीच्या जातनिहाय जनगणनेचा मुद्दा, खाजगीकरण, शेतकरी यांच्या मालाला MSP आणि EVM machine विरोधात जनजागृतीचा कार्यक्रम घेऊन राष्ट्रीय परिवर्तन यात्रा भारतभर सुरू आहे. त्या अनुषंगाने यवतमाळ जिल्ह्यातील Ner या ठिकाणी विकास पटेल चौधरी यांची जाहीर सभा मोठ्या प्रमाणात संपन्न झाली. या देशात जनावरांची जनगणना केली जाते, परंतु ओबीसीची जनगणना होत नाही. ही या देशाची बहुसंख्य असणाऱ्या ओबीसी सोबत खूप मोठी धोकेबाजी आहे. विकासासाठी वार्षिक बजेट सुद्धा दिला जात नाही. EVM मुळे या देशाची लोकशाही संपुष्टात आली असून ओबीसी सोबतच देशातील नागरिकांच्या मतांचे मूल्य शून्य झाले आहे. त्यामुळे या देशातील संपूर्ण नागरिकांची समस्या कायम आहे. यासाठी या देशातील SC, ST, OBC आणि मायनॉरिटीज यांनी एकत्रित येऊन आपल्या हक्क अधिकाराची लढाई लढल्याशिवाय पर्याय नाही, असे प्रतिपादन विकास चौधरी पटेल यांनी व्यक्त केले.
का साइकिल खरीदता होगा, 52% मोटरसाइकिल खरीदता होगा, 52% चीजों को खरीदता होगा, तो टैक्स भी देता होगा। तो टैक्स में हमारा भी हिस्सा है, मगर जब बजट बनता है तो हमारे डेवलपमेंट के लिए कोई काम, कोई बजट सरकार नहीं देती है, क्योंकि हमारी गिनती नहीं है।
यावेळी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर चौक येथे चौधरी विकास पटेल यांचे जोरदार स्वागत करण्यात आले. यावेळी त्यांना जनआंदोलन निधी सुद्धा देण्यात आला. यावेळी प्रमोदिनी मुदाने, संघमित्रा गायकवाड, प्रीती गवई, कल्पना खोब्रागडे, किशोर सांडे, ॲडव्होकेट रमेश जुनगरे, राजू धोटे, वासुदेवराव शेंडे, देवराव साठे, विनोद गोबरे, अनिरुद्ध मुंदाणे, अरविंद पाटील, आनंद शिरसाट, सुनील खाडे, रुपेश मिसळे, सुनील वानखडे, प्रफुल्ल नेरकर यांनी परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन उमेश इंगोले तर आभार विशाल गोंडाने यांनी मानले.
राजमाता राष्ट्रमाता अहिल्यादेवी होळकर स्मारक येथे ओबीसीचे राष्ट्रीय मागासवर्गीय समितीचे अध्यक्ष डॉक्टर विकास पटेल चौधरी यांनी त्यांच्या अमरावतीतील कार्यक्रमाला जाताना धावती भेट दिली आणि अगदी थोड्या वेळेमध्ये या ठिकाणी बहुजन क्रांती मोर्चा आणि तत्सम बहुजनांच्या संघटनांनी उपस्थित राहून एक छोटेखानी कार्यक्रम आयोजित केला आणि विकास चौधरी सरांचं मार्गदर्शन या ठिकाणी झालेलं आहे. आज विकास चौधरी सर यांचा बोलण्याचा जो मुख्यत्वे भर होता तो या गोष्टीवर होता की शासन ओबीसींना कुत्र्या मांजरांपेक्षाही अतिशय निकृष्ट समजतं, कारण या देशामध्ये कुत्र्या मांजरांची सुद्धा गिनती होते, जनावरांची गिनती होते.
या कार्यक्रमाला भारत मुक्ती मोर्चा, मौर्य क्रांती संघ, राष्ट्रीय मुस्लिम मोर्चा, मराठा सेवा संघ, सकल कुणबी संघटना, अखिल भारतीय माळी महासंघ या संघटनेचे पदाधिकारी आणि नागरिक उपस्थित होते. नवनाथ दरोई, विदर्भ न्यूज, Ner.